चौगुल्याचा अण्णापा त्या माळवाटेनं पाय ओढत निघाला होता. पायातलं पायताण धुळीनं भरलं होतं. धोतराच्या खालच्या सोंग्याला कुसळ डसली होती. उन्हानं चेहरा काळाटिक्कर पडला होता. खाली मान घालून तो पाय उचलत होता, पण खालच्या वाटेकडं त्याचं ध्यान नव्हतं. वाटेवरच मधोमध घालून ठेवलेला शेणाचा पोत उडवत आणि ठेचा खात तो निघाला होता. दिवस मावळायला तो गावाजवळ आला. रानातली कामं आवरून गडी माणसं घराकडे परत होती. कोणी शेळ्या घेऊन चाललं होतं, कोणी म्हशी मागणं निघालं होतं. वाटेनं निघालेले हे सगळे लोक अण्णापा दिसला की थांबायचे. काळजीने विचारायचे, का गा, काय झालं? अण्णापाच्या घराचा सोपा माणसाने भरला होता. त्याचीच वाट बघत लोक ताटकळत बसले होते. धुरानं काळ्यामिट्ट झालेल्या काचेचा एक कंदील खुंटीला अडकवला होता. अण्णापा आला तसे सारे हुशार होऊन सावरून बसले. काहीतरी कळलं म्हणून त्याच्या तोंडाकडे बघत राहिले. पण अण्णापा आला आणि कोपरा धरून नुसता बसून राहिला. लोक आपली एवढी वाट बघत बसलात, त्यांना काहीतरी सांगावं, सावरावं, घडाघडा बोलावं हे सगळं सोडून अण्णापा खुशाल आपला एक कोपरा धरून बसून राहिला. डोक्याचा फडका कुशाला घेऊन त्यानं पाठ भिंतीला लावली आणि गडद डोळे मिटून तो विश्रांती घेऊ लागला. तोंड शिवल्यागत अण्णापा असा बसून राहिला तशी लोकांची चुळबुळ सुरू झाली. बसल्या जागी हालचाल झाली. पाल बोलावी तसे एक दोघांचे ओठ पुटपुटले आणि अण्णापाचा चुलता अंगाला मागंमोहरं झोल देऊन म्हणाला, का गा, काय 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 झालं सांग तरी. अण्णापानं नुसते डोळे उघडले आणि वर वाड्याकडे बघत तो म्हणाला, तात्या आता काय सांगू? अरे काय सांगू म्हणजे काय? काय झालं काय नाही हे सांग की सारं घडाघडा. भिंतीला टेकलेला अण्णापा सरळ बसत म्हणाला, तात्या 2000चा जामीन मागतात, त्या बिगार सुटका नाही पोराची. मग सारीच एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहिली. हळूहळू वाळच बोलणं निघालं आणि एकामागून एक सगळे उठून गेले. अण्णापा सोप्यात एकटाच राहिला. तशी त्याची बायको जवळ येऊन म्हणाली, आता ह्यो जामीन कुठला द्यायचा? अण्णापा तोंडाला मिठी मारल्यागत नुसता बसून राहिला. तशी ती पुन्हा म्हणाली, अशी नुसती हारान काळजी करून कसं चालेल? तर मग काय करू? काहीतरी हातपाय हलवाय नगोत. यावर आणि थोडा वेळ गेला आणि ती म्हणाली, भाऊजींची भेट तर झाली ना? भेट झाली की. काय म्हणाला तरी काय? काय म्हणणार, ह्यातनं लवकर सोडीव हेच की. पदरानं डोळ्यातलं पाणी पुसत तिने विचारलं, नेल्याली भाकरी तर खाल्ली का? अगं कशाची भाकरी खातय, जुलमानं एक कोरभर लावली खायला. तिच्या पोटात डचमळून आलं. अण्णापाच्या शेजारी बसून ती हुंदके देऊ लागली. अण्णापाच्या पोटात हे कालवून आलं. तिथं बसायचं होईना तसा तो उठला. बाहेर पडता पडता म्हणाला, जरा नागू मास्तरांकडं जाऊन येतो, ते काय म्हणतात बघून तर येतो. अण्णापाला दारात बघून मास्तर म्हणाले, काय गा, तालुक्यासनं कवा आलास? आलो मघासांचं. बस बस घोंगड्यावर, काय झालं सांग बघू. अण्णापा खाली बसला आणि आता बोलायला तोंड उघडणार एवढ्यात मास्तरीनबाई आतनं मोठ्यानं म्हणाले, ऐकलं का आहो, ऐकलत का? जरा आत येऊन जावा, आलासा का? आलो आलो असं म्हणून मास्तर उठले आणि आत गेले. ते आत गेल्यावर मास्तरबाईने त्यांना चांगलं चुलीपुढे नेलं आणि हळू आवाजात ती सांगू लागली, ह्यो अण्णापा कुठंतरी गुंतवल बरं का तुम्हाला. मगाशी बायका म्हणत होत्या त्याच्या भावाला सोडायला 2000चा जामीन मागतात म्हण. तुम्ही नुसतं ह्या कानानं ऐकून घ्या आणि त्या कानानं सोडून द्या. काय काय कळलं ना वा? खुळीच हेच कुठली, मास्तर म्हणाले. बघ आपली कुवत आहे का जामीन व्हायची, एवढा मला कळत नाही वय. असं म्हणून मास्तर बाहेर आले. घोंगड्यावर ऐसपैस बसत म्हणाले, बोल काय काय झालं सांग बघू. अण्णापा घोंगड्यावरच्या दशा सारख्या करीत खालमानेनं सांगू लागला. मास्तर लई अवघड कोडं पडलंय म्हणनासा. मास्तर 2000चं जामीन मागतात, आता कसं करावं? काही बोलण्याऐवजी मास्तर मान खाली घालून घोंगड्यावर बोट फिरवीत बसले. बोलण्याकडं कान देऊन उभी राहिलेली मास्तरीनबाई तिथंच दाराला लागून खाली बसली. मुक्यानंच वेळ चालला. मास्तर काही तोंड उघडेना तसं अण्णापा म्हणाला, मास्तर आता कसं करायचं, ह्यातनं वाट तरी काय दावा? मास्तर जरा चुळबुळले आणि मग दाराच्या चौकटीकडे बघत म्हणाले, गड्या अण्णापा, आम्ही पडलो गरीब माणसं, आमच्या हातनं तर काय रेटणार हे. अण्णापा वर तोंड करून म्हणाला, मास्तर तुम्ही जामीन व्हा असं म्या म्हणत नाही, पर म्या आलो ते तुमचा विचार घ्यायला. काय करावं कसं करावं ते तरी सांगा. मास्तर तरी काय सांगणार? शाळेत पोरांनी मारणात हिशेब करावा तसे ते अण्णा पुढे बसून राहिले. आता ह्यातनं काय मार्ग काढावा, काय इगत सुचवावी हे त्यांना कळेना झालं. ते आपलं नुसतं देव पुजल्यागत बसून राहिले. अखेर अण्णापाच म्हणाला, मास्तर बोला की आता काय करू, कुणाचं पाय धरू हे तरी सांगा. मास्तर डोक्याला हात लावून म्हणाले, अण्णापा गड्या आम्ही तरी काय सांगावं, तुमच्या जीवाला कोण होईल ते तुम्हाला माहीत का आम्हाला? मास्तर पर मला काय सुचना झालं ना, काय करावं हेच कळना. यावर दोघेही डोक्याला हात लावून बसले. मास्तरांनी थोडका विचार केला आणि एकाएकी कळ सापडावी तसे ते म्हणाले, अण्णापा अरे खुळ्या, तुमचा किनीचा मामा आहे की मर्दा? अण्णापा जागचा हलला, नवी बैठक घालून बसला आणि म्हणाला, मग आता कसं करूया? कसं म्हणजे किनीला जाऊन मामाला जामीन राहायला सांगायचं. मग मास्तर आता येळ घालवायचा नाही. होय, रातोरात जाऊन ये म्हणजे सकाळचं उठून तालुक्याला जायला बरं. यावर अण्णापा थोडं घुटमळला आणि कोडं घालावा तसं तो म्हणाला, मास्तर तुम्ही संग यायला पाहिजे माझ्या, नाही म्हणू नका, मला एकट्याला काही सुचना म्हणून म्हणतो. त्यांना काय बोलावं हे कळेना झालं. धड नकार देता येईना आणि होकार द्यायचाही जमेना. तसा अण्णापा पुन्हा म्हणाला, मास्तर किनी काय लांब नाही, तासभराची वाट, बोलत बोलत चला जाऊन येऊ. काहीतरी कारण काढून मास्तर म्हणाले, उद्या गड्या सकाळची शाळा, कसं काय जमायचं? नगा म्हणून नाही म्हणू नका. असं म्हणत तो उठला आणि खुंटीवरची टोपी काढून त्यांच्या डोक्यावर अडकवत म्हणाला, मास्तर एवढा आमच्या जीवाला होत आलायसा आणि आता अशा येळेला नाही म्हणू नका. उठा उठा चला, तासा दोन तासात येऊच की माघारी. मास्तरांचा काही इलाजच चालेना. तशी दाराला लागून बसलेली मास्तरणबाई म्हणाली, असं रातच्या जाण्यापरा सकाळ उठून शाळा करा आणि मग जावा म्हण की.
अण्णापा कळवळून बोलला, वहिनी, गळ्याला फास लागलाय माझ्या, म्हणून एवढी इंदाती करायची. मास्तर नगा येळ मोडू. अण्णापा हाताला धरून उठवू लागला तसे मास्तर म्हणाले, बरं चल जाऊन येऊ. एका हातात लाटणं आणि दुसऱ्या हातात काठी घेऊन अण्णापा मोरं झाला. मास्तरही घराबाहेर पडले. परत येण्याच्या घाईनं दोघंही सुसाट सुटले. कुत्री भुंकू लागली तसं अण्णापा म्हणाला, मास्तर गाव आलं. वेशीतला डामकंदील जवळ आला. गावची पेट लागली आणि मग मामाच्या वाड्याकडे जाणाऱ्या एका अरुंद बोळानं ते चालू लागले. लांबनं वाड्याच्या चौकातला दिवा दिसला तसा अण्णापा म्हणाला, मास्तर लोक जागं आहेत अजून. बरं झालं, चल उठवायचं घोळ टळला. ते दोघेही वाड्यापुढे आले. सोप्यात तक्क्याला टेकून अण्णापाचा मामा बसला होता. त्याला बघून अण्णापाचा जीव भांड्यात पडला. ते दोघेही पायऱ्या चढून वर सोप्यात आले. तसा मामा खाली बघूनच म्हणाला, या. अण्णापा मामापुढं खाली मान घालून अवघडल्यागत बसून राहिला. मास्तर मामाच्या तोंडाकडे बघत बसले, पण पाहुण्यांच्याकडं न बघता मामानं पितळी पानपुड्या पुड्या तोडून घेतला. पानपुडा पुड्या तोडून घेतला. संतपणे त्यातलं पान निवडून मांडीवरच्या धोतराला ती स्वच्छ पुसून घेतली. त्याचे देठ खुडले. मग सावकाश चुना लावला, सुपारी कातरली, पट्टी करून ती दाढेत धरली आणि खाली मान घालूनच ते तंबाखू मळत राहिले. हे बघून अण्णापा मास्तरांच्याकडे बघत राहिले. आपण एवढ्या रात्री इथवर तंगड्या तोडत आलोय आणि मामा असा खाली मान घालून कसा बसलाय हे अण्णापाला उकलना झालं. आगळपगळ बोलणं नाही, चौकशी नाही, असं रातोरात का येणं केलं हे विचारणंही नाही, विचारणं नाही, चौकशी नाही, तोंड भरून या बसासुद्धा नाही. मामाची ही वागण्याची रीत अण्णापाला नवी होती. मामाची सगळी आगत गेली कुठं हेच त्याला समजना झालं आणि मग तो धरून आणल्यागत मास्तरांच्या तोंडाकडे बघत राहिला. ताटकळत माग मास्तरच म्हणाले, पाहुणं तुमचा भाचा आलाय आणि तुम्ही आपलं तोंड उघडून काय विचारपूस बी करणं झाला, हे असं कसं बरं? मास्तरांचं बोलणं झाल्यावर मामा आपल्या दोन्ही गुडघ्यावर बोजा देऊन पुढं झुकलं. चौकातच एक लांब पिचकारी टाकून पुन्हा तक्त्याला पाठ लावून बसलं. डोळं मिटल्यागत केलं, दोन्ही अंगाच्या बगला उचलून हात डोक्यावर घेतलं आणि बोट एकमेकात घट्ट गुंतवून तो एकदा मोठ्यानं खाकरून म्हणाला, त्याचं असं हाय पाहुणं, ते तुम्ही विचारू नये आणि आम्ही बोलू नये. मामाचं हे बोलणं ऐकून अण्णापा कळवळून म्हणाला, मामा हे तुमचं काय तिड्याचं बोलणं मला कळना झालंय. असं काय म्हणायचं हे मामा? गड्या अण्णापा, तुमच्या परसंगानं आम्हाला बी खाली बघायची पाळी आली आ. मग आता काय बोलावं सांग बघू. मामा हे काय बोलणं झालं होय? अंगाचा तिळपापड झाल्यागत तो भडकून म्हणाला, बोलणं नाही तर काय? आता तुम्ही हाणामाऱ्या करून तुरुंगात जाऊ लागला तर तुम्हासनी भाचं म्हणायचं तरी कसं आम्ही? अरे जे ते हिनवाय लागल्यात आम्हाला.
मास्तर मध्येच तोंड घालून पुढे म्हणाले, आता जे होऊ नये ते झालंय. मग हे तुम्ही पुढं होऊन निस्तरायचं. निस्तरायला तर पाहिजे का नको? मामा खवळून म्हणाला, हाणामाऱ्या करा असं आमच्या भाच्याला आम्ही सांगितलं होतं होय का? परमिट दिलं होतं तेव्हा निस्तरावं. आता तुम्ही मामाच आहे तर नको पुढं व्हायला. भाच्याचं काय लगीन हाय वय तेव्हा तो पुढं होऊन करू. अहो लगीन कार्य कोण बी पुढं होऊन करतंय, पर ह्या कामालाच आता तुम्ही पुढं व्हायला पाहिजे. मामा शांतपणे म्हणाले, हे बघा पाहुणं, आमच्या बापजाद्यांनी कवा कोर्ट कचेरी पायरी चढल्याची नाहीत आणि आज जन्म आपल्यावर बी ती पाळी कवा आलेली नाही. तेव्हा पाहुणं ह्या कामात काय तुम्ही आम्हाला गळ घालू नका. अहो अशा येला जर तुम्ही पुढं व्हायचं नाही तर मग तुमच्यागत एवढं दांडगेश्वर मामा असून भाच्यासनी त्याचा उपयोग काय? मामा कावला, तोंडाला आलं ते फाडकन बोला, ह्या कामापुरतं मामा मेला असं समजा. आम्ही त्यांचं मामा नव्हं आणि ते आमचं भाचं नव्हत. हे ऐकून अण्णापा उठलं. भुईचा कंदील उचलून हातात घेतला आणि एक पायरी खाली उतरून मागं न बघता म्हणाला, मास्तर आता उगा का वाडाचार, हे एरडाचं गुऱ्हाळ काय उपयोगी, चला उठा. असं म्हणून तो बाकीच्या पायऱ्या उतरून खाली चौकात गेला आणि मास्तरांची वाट बघत उभा राहिला. तसा मामा जागचा हलला. मघाचा सगळा राग गिळून म्हणाला, अरे ए अण्णापा, असं रागानं जाऊ नको. आलायस ते आलायस, रातोरात राहा आणि सकाळ उठून जा म्हण. अण्णापाचं टाळकं आता भिरमिटलं होतं. तो पार रस्त्यावर जाऊन उभा राहिला आणि तिथूनच ओरडून म्हणाला, मास्तर आता काय म्हणून शान बसलायसा बरं तिथं, पडा बाहेर आधी. मास्तरही उठून बाहेर आले. तसा मामा म्हणाला, मर्जी तुमची. ते दोघेही वाड्याच्या बाहेर पडले. सारा गाव आता शांत होत. सगळीकडे सामसूम होती. चांगली बक्कळ रात झाली होती. चालता चालता अण्णापा म्हणाला, मास्तर हे असलं मामा नसलेलं बरं. आता हे ते तर ते उगाळून काय फायदा, दुसरं काहीतरी बोल. आता दुसरं तरी काय बोलू? अरे मामाचा एक मार्ग खुटला, आता दुसरा बघायचा. असा घाबरा का होतोस? आपल्याला कोण सहाय्य होईल याचा विचार करीत तो निघाला. आपले इष्ट मैत्र, पै पाहुणं, नाती गोती यांचा विचार करता करता त्याला एकाएकी आपल्या मेहुण्याची आठवण झाली. आता आपलं काम झालंच असं वाटून तो म्हणाला, मास्तर धागा गावला. काय सांग तर खरं. मास्तर आत्ता असंच मेहुण्याकडे जायचं. घुणकीला? वय तिकडंच. म्हणजे आणि 3 मैलाचा फेरा पडला. फेरा पडू द्या, पर अण्णापा काम होईल तर असं तरी वाटतंय का? मास्तर सका मामा तो असा निघाला. मग ह्यो तर भणीचा नवरा, नशिबावर हवाला टाकून जायचं. बरं चल खडा टाकून बघू. त्यांना घुणकी गाठायला चांगली मध्यान रात टळली होती. पहिली गस्त फिरून गेली होती. रानात घाणा सुरू असल्यानं मेहुणा घरात नव्हता. मग तिथं वेळ न घालवता ते लगोलग रानाकडे निघाले. बत्तीच्या उजेडात अण्णापाला समोर बघून गुळाच्या रव्याला पाट लावून बसलेला त्याचा मेहुणा लगबगीने उठून पुढं झाला.
जवळच पडलेलं एक घोंगडं पसरून म्हणाला, बसा. ते दोघंही घोंगड्यावर बसले तसा मेहुणा अण्णापाच्या कानाला लागून म्हणाला, मला आजच दुपारी कळलं. तेव्हापासनं कशातच चित्त लागणा झालं. बरं, लगोलग तिकडं निघून यावं तर मागं हे गुऱ्हाळ लागल्यालं. सकाळी काय बी करून यायचं येवजलं होतं, तवर तुम्ही आला हे झाक झालं. बरं, आता कुठवर आलाय? म्होरं काय हे सांगा बघू. मेहुण्याचं हे गोड बोलणं ऐकून अण्णापाला समाधान वाटलं. पाहुणा निदान आपुलकीनं बोलतोय हे काय थोडं झालं. मास्तरांनाही बरं वाटलं. एवढं अपरात्री चालून गेल्यागत काहीतरी सार्थक झालं. मग अण्णापानं पहिल्यापासून सारा पाढा वाचून दाखवला आणि तो म्हणाला, दाजी, या जामिनावर येऊन टेपलंय बघा. आता कसं करायचं हे सांगा. मामानं असं केलं होतं, मग असं केलं म्हणता? असं म्हणून त्यानं एक श्वास सोडला आणि मान खाली घालून तो नुसताच बसून राहिला. तसे मास्तर वेळ जाऊ नये म्हणून फाडकन बोलले, पाहुणं आता विचार कसला कसला करतायसा? अण्णापा तुमच्याकडं आशेनं आलाय. आता तुम्हीच मोहरं होऊन काहीतरी केलं पाहिजे. त्याचाच विचार करतोय. असं म्हणून त्यानं खाली पडलेलं एक उसाचं चिपाड उचलून घेतलं आणि तो ते शांतपणे सोलत बसला. थोडा वेळ गेला आणि मास्तर पुन्हा म्हणाले, मग पाहुणं त्यात विचार कसला करायचा? त्याचं असं आहे. असं म्हणून तो आळीपाळीने दोघांच्या तोंडाकडे बघून सांगू लागला, अशा येळेला आम्ही धावून जायला पाहिजे ते आम्हाला सांगायला लागतंय का? येळ प्रसंगाला जर व्हायचं नाही तर मग त्या पाहुण्यासनी घेऊन करायचं काय? पर गड्या अण्णापा, माझ्या रानावर सगळा बोजा होऊन चुकलाय नव्ह. आमचं हातपायच खुंटल्यात हो, तवा म्या जामीन होणार कसा? असं म्हणून तो पुन्हा चिपाड सोलत बसला. अण्णापा ही हिरमोड झाल्यागत खाली मान घालून बसला. असा प्रत्येक जण विचार करीत राहिला आणि मग एकाएकी हातातलं चिपाड बाजूला टाकून मेहुणा म्हणाला, गावात देसाईंच्याकडे जाऊन एक शब्द टाकून बघितला का? अण्णापा मुंडी हलवून म्हणाला, नाही, त्यांच्याकडे नाही गेलो. देसाई यांच्यागत एवढा दांडगेश्वर गावात असताना दुसरी गावं कशाला हिंडायची? मास्तर म्हणाले, असला सख्खा मामा तर त्यानं असं धुडकावून लावलं आणि मग परका माणूस कशाला जवळ करील हो? तसं नाही पाहुणं, देसाई म्हणजे राजा माणूस आहे. मनात यायची फुरसत मग 2000 म्हणजे त्याला किस झाड की पत्ती. काय अण्णापा, खरं का खोटं? अण्णापानं मान हलवून होकार दिला तसा तो म्हणाला, आता म्या सांगतो असं करायचं. कसं? सकाळी दिस उगवायला देसाईच्या वाड्याकडे जा. त्याची देवपूजा आटपून ते बाहेर आलं की गपकन त्याच्या पायालाच कवळा घालायचा. काम झालंच म्हणून समज. अण्णापानं तोंड पसरून विचारलं, काम होईल म्हणता? मला साक्षात्कार झालाय, ती बघा पालसुदीक बोलली. आता उठाच तुम्ही. असंच सुटा ते थेट गाव गाठा. आता आग्रह करून तुम्हाला ठेवून घ्यायची काही येळ नव्ह. आणि हे बघा, म्या बी इकडं चौकशीला लागलोच. तसा काही चानस दिसला तर माणूस धाडतो. मग आता उठा कसं तुम्ही? दोघंही उठून गावच्या वाटेला लागले. चालता चालता अण्णापा म्हणाला, मास्तर, मामापेक्षा मेहुणा बरा की नाही? तर गा, निदान आगळपागळ बोलला तरी. आणि मास्तर, कळकळ असल्याबिगर कोण बोलतोय?
तर कळकळीशिवाय कुठलं आलंय? आता काम नाही का होईना, पर मोरची वाट तरी दावली. तो तरी काय करणार, बोजाच जर हाय. बोलत बोलत ते गावात येऊन पोचले. अजून 2 तास रात्र होती. मास्तरांना पोचवून जाताना अण्णाप्पा म्हणाला, सकाळ उठून जातो देसाईकडे. तुम्ही साळस न येईस तर कळलं काय होतंय ते. होय, जाऊन तर ये. आशा हाय आता बघू काय होतंय. असं म्हणून अण्णाप्पा घराकडे गेला. एक घटकाभर पडावं म्हणून त्यानं भुईला पाठ लावली, पण डोळा लागला नाही. तो तसाच पडून राहिला. सकाळची शाळा करून मास्तर घरला आले तर सोप्यातच अण्णाप्पा गुडघ्यात मान घालून बसला होता. त्याचा चेहरा बघून त्यांनी ओळखायचं ते ओळखलं. तरी पण त्याच्या शेजारी बसत ते म्हणाले, काय गा, काय झालं? अण्णाप्पानं खालचा ओठ पुढं करून नुसती मुंडी हलवली. मास्तर म्हणाले, काय काय झालं? आता काय सांगायचं मास्तर? त्यांनी एक दांडगी काणीच लावली. म्हणजे काय झालं तरी काय? आता काय सांगायचं? त्यांनी आपला सारा जमाखर्च माझ्यापुढे मांडला. लेकीच्या लग्नाचं 15,000, एक पोरगं डागदारी कोर्सला हाय, त्यांचं महिन्याला 200, असं सगळं अभंड सांगत बसलं. आणि मग ही काणी नाही तर काय? अरे जरा मिनत्या करून तर बघितला का? अण्णाप्पा म्हणाला, आता कसल्या मिनत्या? धरणं धरूनच बसलो होतो नव्ह, पर माझ्या मुद्द्यालाच येईनात. आपलीच येळ अशी, त्याला काय करायचं? असं म्हणून त्यानं पुन्हा मान गुडघ्यात घातली आणि तो मुसमुसू लागला. स्तब्ध उभं असलेलं झाड एकाएकी वाऱ्यानं गदगदा हलू लागावं तसा भडभडून आलेला अण्णाप्पा हलू लागला. त्याला हुंदके आवरेना झाले. मास्तर त्याला सावरण्याचा प्रयत्न करून म्हणाले, अण्णाप्पा, अरे असं येड्यावानी करून कसं चालेल? त्यानं मान वर करून एक मोठा हुंदका दिला आणि तो म्हणाला, येड्यावानी करू नको तर काय करू? मास्तर, आता माझा भाऊ कसा सुटणार हो? त्याला तुरुंगात ठेवून आम्ही जगावं तरी कसं? आता काय करू सांगा तरी. आता कुणाचा पाय धरू? कोण वाली होईल? मास्तर धीर देत म्हणाले, अरे होईल कोणतरी वाली, एक नाही दुसरा बघायचा. मास्तर, आता आणि कुणाकडे जाऊ? मामा झाला, मेहुणा झाला, हे देसाई बी झालं. जावं तिथं अपेशच हाय नव्हं. आता ह्यातनं कशी वाट काढायची? मास्तर, आता तुम्ही तरी सांगा, माझ्या भावाला कसं सोडवायचं? मास्तरांच्या अंतःकरणाला पाझर फुटला. एक 4 एकर जमीन मास्तरांना होती. बिचारे खाऊन पिऊन सुखी होते. त्याचा क ड च्या उतार्यावर कुणाचा बोजा नव्हता. त्यांच्या मनात आलं, अण्णाप्पाला घेऊन चावडीवर जावं आणि आपल्या आहे त्या जमिनीचा उतारा काढून त्याला जामीन व्हावं. आता वेळच आली आहे तर काय करायचं? मास्तर द्रवले. मनात आलं तसं ते उठून उभे राहिले. खुंटीची टोपी काढून डोक्यावर ठेवली आणि अण्णाप्पाला म्हणाले, चल उठ. तोंड वर करून अण्णाप्पा म्हणाला, मास्तर आता आणि कुठं जायचं? उठ तर खरं. मास्तरांच्या पत्नी आतनं बाहेर येऊन म्हणाल्या, काय पोटाची शुद्ध बिद्ध आहे का नाही तुम्हासनी? रात सारी भटकून आलायसा, अजून काय खाल्लं नाही आणि आता कुठं निघालासा?
मास्तर घोटाळले. खाली बघत ते तसेच उभे राहिले. तसं अण्णापा म्हणाले, मास्तर कुणाकडे जायचं म्हणता? मनात आलतं एकाकडे जावं म्हणून, पर कुठलं काम होणार? काय खरं नव्हं. असं म्हणून ते खाली बसले. डोक्यावरची टोपी काढून ठेवली आणि धोतराच्या सोंग्यानं कपाळावरचा घाम पुसत बसून राहिले.